नमस्कार, मी सीमा गायकवाड. लोक तुम्हाला भाव देत नाहीत. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी 8 नियम पाळा. प्रत्येकाला वाटतं की समाजात आपला एक मान सन्मान असावा, आपल्याला चार चौघात आदर मिळावा, पण असं होत नाही. त्यामुळे स्वतःची किंमत वाढवण्यासाठी पुढील 8 नियम नक्की पाळा. चला, काय आहेत नियम पाहूया. 1. स्वतःचा आदर करा. अनेक लोक स्वतःच स्वतःला मान देत नाहीत. अशा वेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षाच करणे चुकीचे आहे. स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वतत्वांवर प्रेम करणे, स्वतःला मान सन्मान देणे. अनेकदा आपण स्वतःला गृहीत धरतो, म्हणजेच आपण आपला आदर करत नाही. आपलं असणं इतरांनी अधोरेखित करावं असं वाटत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वतःबद्दल सकारात्मक विचार करा. 2. बोलावलं नाही तर जाऊ नका. आपण अनेकदा कोणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं नाही तरी जातो, तर ही चूक कधीच करू नका, कारण यामुळे तुम्हाला स्वतःचा तुमचा सेल्फ रिस्पेक्ट नसल्याचे कळते. एवढेच नव्हे तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल, पण त्या व्यक्तीच्या घरून बोलवून आलं तर तुम्ही लगेच जात असाल, तर असं अजिबात करू नका, कारण यामध्ये लोक तुम्हाला गृहीत धरतात, जे अतिशय चुकीचं आहे. तुमचं प्लॅनिंग कोणाला सांगू नका. तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहेत हे कधीच कोणाला सांगू नका, कारण जर काही अडचण आली आणि ती गोष्ट झाली नाही तर वाईट लोक तुमची खिल्ली उडवतात. ही व्यक्ती फक्त बोलते, करत तर काहीच नाही, असा एक समज होऊन जातो. यामुळे देखील तुम्हाला समाजात मनाचे स्थान मिळत नाही. मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कोणालाही न सांगता केली तर त्याचा इम्पॅक्ट वेगळा पडतो आणि आपोआप समाजात मान वाढतो. 4. स्वतःला दोष देऊ नका. कधीच स्वतःला दोष देऊ नका, कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचा मान कमी होतो. एवढेच नव्हे तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाहीत. त्यामुळे तुम्हाला वाटतं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे तरी ते चार चौघात बोलून दाखवू नका, कारण यामुळे तुमचा मान कमी होतो.
5. लोकांपासून अंतर ठेवा. प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका, कारण तुम्ही सगळीकडे सहज उपलब्ध राहिलात, मग ते समारंभ असो किंवा इतर ठिकाणी. कारण तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलं तरच तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा. स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. 6. लोकांना फार महत्त्व देऊ नका. अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो आणि तिथेच आपण चुकतो, कारण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक डोक्यावर बसतात. अशावेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा. समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मानसन्मान हा त्यांच्या अहंकाराचं कारण ठरू शकतो. त्यामुळे आपण कोणाला किती महत्त्व देतो याची काळजी घ्या. 7. असा ओळखा लोकांचा स्वभाव. लोकांचा स्वभाव ओळखणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण तुम्ही सहज वागून जाता, मात्र तुमच्या वागण्याचा वेगळा अर्थ काढला जाऊ शकतो. अशावेळी पहिलं समोरच्या व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि मगच त्याच्याशी जवळकी साधा, कारण आपल्यापैकी अनेकांना समोरच्या व्यक्तीचा स्वभाव न ओळखल्यामुळे फटका बसला असेल. त्यामुळे स्वभाव ओळखा. 8. संघर्ष हा कायम एकट्याचा असतो. संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे लक्षात ठेवा. प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोचल्यावर सगळेच जण येतात. अशावेळी हुरळून न जाता आपला संघर्षाचा काळ हा एकट्याचा आहे हे लक्षात ठेवायला हवं. त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा. यामुळे तुमचं वेगळेपण अधोरेखित होणार आहे. स्वतःची किंमतही कष्टाने आणि मेहनतीने वाढवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.